नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया ठरलं तर मग मालिकेचा. सगळे कोर्ट रूममध्ये बसलेले असतात. प्रिया खूप घाबरलेली असते. नागराजला म्हणते, मला खूप भीती वाटते, आजची हिअरिंग का बोलवली असेल? अर्जुन कुणाला प्रश्न विचारेल, साक्षीला की मला? नागराज म्हणतो, ते काहीही विचारू दे, तू पॅनिक होऊ नको, शांत डोकं ठेवून उत्तर दे. जज म्हणतात, कोर्टाची कार्यवाही सुरू करा. अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, तुम्हाला माहीतच आहे विलासचा खून कसा झाला ते. मधुभाऊ आश्रमात पोहोचले, मग साक्षीने विलासवर गोळी झाडली. दामिनी म्हणते, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, आणि अजून माझ्या आशिलावरचे आरोप सिद्ध झालेले नाही, त्यामुळे असे विधान करू नये. ही सिनेमाची स्टोरी नाही आणि अर्जुन सुभेदार तुम्ही रायटर नाही. अर्जुन म्हणतो, मी रायटर नाही जरी असतो तरी महिपत आणि साक्षीसारखी क्रिएटिव्ह स्टोरी सुचल्या नसतात मला. साक्षी महिपतचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. अर्जुन दामिनीला म्हणतो, आणि आता तर तुम्हीसुद्धा यांना को रायटर म्हणून जॉईन झालात. दामिनी ऑब्जेक्शन म्हणायला उठणार तेवढ्यातच अर्जुन म्हणतो, बिफोर you object, मला माझा मुद्दा मा सांगू द्या. मला हे सांगायचं आहे माय लॉर्ड, त्या दिवशी जे जे झालं होतं ते प्री प्लॅन होतं. Pre plan murder. Miss Sakshi Shikre आणि तन्वी हा प्लॅन काही महिन्या अगोदरच सुरू केला होता. दामिनी म्हणते, अर्जुन सुभेदारांना बहुतेक काही सुचत नाही आहे म्हणून ते बेछूट आरोप करत सुटले आहेत. माझी आशील साक्षी हिच्यावरचे आरोप मी आधीच खोडून काढलेत आणि तन्वी ही तर फक्त I witness आहे. अर्जुन म्हणतो, मला साक्षीला काही विचारायचं आहे. दामिनी म्हणते, मी अगोदरच सांगितलं आहे, माझ्या आशिलाची साक्षीची मानसिक स्थिती ठीक नाही. जज म्हणतात, ठीक आहे. मग अर्जुन म्हणतो, मला तन्वीला काही प्रश्न विचारायचे. मग प्रिया तिथे येते. प्रिया खरंच खूप घाबरून जाते. अर्जुन म्हणतो, तन्वी रिलॅक्स, मला सांगा विलासचा मर्डर होण्याआधी साक्षी शिकरे आणि तुमच्यात ओळख होती का? तन्वी म्हणते, छे छे, अजिबात नाही. ती एकदा फक्त आश्रमात आश्रम विकत घेण्यासाठी म्हणून आली होती, त्यानंतर आम्ही कोर्टातच भेटलो. अर्जुन म्हणतो, नक्की ना? प्रिया म्हणते, हो हो. अर्जुन म्हणतो, माय लॉर्ड, मी कोर्टात एक कॅफेची क्लिप दाखवू इच्छितो. मग अर्जुन त्यांची क्लिप दाखवतो, म्हणतो, ह्या व्हिडिओमध्ये जी डेट आहे ती विलासच्या मर्डरच्या खूप अगोदरची आहे आणि साक्षीने प्रिया एवढे सारे एवढे पैसे का दिलेत याचा अर्थ असाच होतो की यांच्यात काहीतरी डील सुरू होतं. अश्विन रविराज काकांना म्हण रविराजला म्हणतो, काय काका हे सगळं? रविराज म्हणतो, मलाही काही माहीत नाही. अर्जुन म्हणतो, तन्वी एवढे पैसे का दिले होते साक्षीने? प्रियाची तर ततपप होते. मग म्हणते, हो, मला साक्षीने ते पैसे माझ्या कॉलेजची फी भरण्यासाठी दिले होते. आम्ही एका सोशल वर्कच्या कामासाठी भेटलो होतो. तिथं तिला कळालं की मला शिकण्याची इच्छा आहे पण माझ्याकडे पैसे नाहीत. अर्जुन म्हणतो, बरं, मग अजून भेटीगाठी, कॉफी आणि आश्रम हडपण्याचा प्लॅन हे सगळं दा दामिनी म्हणते, ऑब्जेक्शन माय लॉर्ड. अजून म्हणतो, तुम्ही ऑब्जेक्शन हा आवाजच रेकॉर्ड करून घ्या, कारण प्रत्येक गोष्टीत बोलताय तुम्ही. दामिनी म्हणते, चांगली आयडिया आहे, पण पुराव्याशिवाय पुराव्याशिवाय तुम्ही कुठलाही आरोप करू नका. अर्जुन म्हणतो, आरोप तर मी करणारच, पण तुमच्यासाठी पुरावे पण दाखवणार.
अर्जुन प्रियाला विचारतो, तुम्ही सगळे खुनाच्या दिवशी पिक्चरला गेले होते, त्याचे तिकीट साक्षीने बुक केले होते. तन्वी म्हणते, नाही नाही, साक्षी का करेल? नाही नाही. अर्जुन म्हणतो, माय लॉर्ड, हे त्या दिवशीचे तिकीट बुकिंगचे डिटेल्स, त्यात सर्व तिकीट साक्षीच्या डेबिट कार्डने बुक झाले आहे आणि हे सगळे रेकॉर्ड लेजिट आहेत, हे तर तुम्हाला कळालंच असेल. जज म्हणतात, हो बरोबर आहे तुमचं. अर्जुन म्हणतो, बोल तन्वी, साक्षीने तिकीट का बुक केले? प्रिया खूप गडबडते, म्हणते हो आठवलं. अर्जुन म्हणतो, आज तुमची ट्यूबलाईट खूपच हळूहळू लागते, आता लागली तर बोला. प्रिया म्हणते, साक्षी सोशल वर्क करायची ना, आणि आमच्या इथल्या मुलांना खूप आवडायचं सिनेमाला जायला, पण पैसे नव्हते तर तर जाता यायचं नाही म्हणून तिने दिले होते. अर्जुन म्हणतो, मग ते खुनाच्या रात्रीच तिला द्यायचं का सुचलं सांगा तन्वी. दामिनी म्हणते, माय लॉर्ड, आता ती सांग सांगतीये ना तिने चॅरिटी म्हणून दिली. अर्जुन म्हणतो, योगायोग नाही होऊ शकत ना, त्याच दिवशी खून झाला, कारण या सगळ्यांना बाहेर पाठवून साक्षी आणि विलासला आश्रमात पेपर शोधायचे होते. महिपत साक्षीला म्हणतो, असंच झालं होतं का? साक्षी म्हणते, होय. हे अर्जुनला कसं कळालं? दामिनी म्हणते, तुमच्या मते त्यांनी तर विलासला पाठवलं होतं पेपर शोधण्यासाठी. मग अर्जुन म्हणतो, विलासला फक्त मधुभाऊंना समजावण्यासाठी पेरलं गेलं होतं, कारण पेपर शोधण्यासाठी त्याला लिहिता वाचताच येत नव्हतं. दामिनी म्हणते, आणखी एक स्टोरी, याचा काय पुरावा आहे? अर्जुन म्हणतो, मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाही. म्हणतो, साय मला सायली सुभेदार यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. तो प्रियाला म्हणतो, तुम्ही जा. प्रिया जाते. रविराज तिच्याकडे बघतो, तिला अपराधासारखं वाटतं. मग सायली येते. अर्जुन सायलीला विचारतो, विलासला लिहिता वाता वाचता येत होतं का? सायली म्हणते, नाही, एक वेळेस मी त्यांना नंबर सांगितला तर तेव्हा ते बोलले मला लिहिता वाचता येत नाही. दामिनी म्हणते, अर्जुन सुभेदार यांना माहीत असेल की त्यांच्या बायकोची साक्ष चालणार नाही. अर्जुन म्हणतो, मला माहीत येतं तुम्ही हेच बोलाल, पण माझ्याकडे अजून एक साक्षीदार आहे. आणि हा भाग इथेच संपतो. आज तर खरंच साक्षी, प्रिया आणि दा दामिनीची चांगलीच वा वाट लागली होती. तुम्हाला कसा वाटला हा भाग प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.